आज आपण मस्त पांढरे शुभ्र बटाट्याचे चिप्स कसे करायचे ते पाहणार आहोत. उन्हाळ्यात वाळवणाचा प्रकार सगळ्यांकडे हा अगदी आवडून खाल्ला जातो आणि वर्ष दोन वर्ष साठवून ठेवला जातो. पण यामध्ये बऱ्याचदा हे wafers तळले की लाल होतात किंवा वाळले की काळे पडतात. तर या सगळ्या गोष्टी होऊ नये म्हणून या ठिकाणी मी खूप साऱ्या टिप्स आणि ट्रिक तुमच्यासोबत शेअर केल्या आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तर सगळ्यात आधी या ठिकाणी मी 2.5 किलो बटाटे घेतलेली आहेत. 2.5 किलो बटाटे आपण निवडताना थोडेसे मोठ्या आकाराचे निवडायचे आणि शक्य असेल तर थोडा नवीन जो बटाटा येतो मार्केटमध्ये तो आपण घ्यायचा आहे. हे पहा, अगदी एकसारखे आणि मोठे मोठे बटाटे मी या ठिकाणी निवडलेले आहेत, जेणेकरून सगळे चिप्स हे एकसारख्या आकाराचे तयार होतील. आता नवीन बटाटा ओळखण्यासाठी नखाने असं साल आपण काढून बघायचे, ते अगदी अलगद नखाने बाजूला होतं, याचा अर्थ हा बटाटा अगदी नवा आहे आणि पांढरा शुभ्र आहे. तर हेच बटाटे आपण शक्य असेल तर चिप्ससाठी निवडायचे आहेत. आणि हे सर्व बटाटे मी पाण्यात एक 5 मिनिटे भिजवले होते, जेणेकरून त्यावरची माती सगळी निघाली आहे आणि मी हे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता हे सगळे बटाट्यांची आपल्याला सालं काढून घ्यायची आहे. तर सालं काढण्याआधी एका पातेलीमध्ये किंवा एका कढाईमध्ये पाणी घ्यायचं आहे आणि साल काढलेले बटाटे त्या पाण्यामध्ये आपण टाकायचे आहे, कारण की आपण साल काढल्यावर बटाटे पाण्यात जर नाही टाकले तर ते काळे पडतात आणि आपल्या चिप्सचा कलर खराब होतो. हे बघा, या पद्धतीने सगळीकडनं बटाटे साल काढायचं आहे. अगदी स्वच्छ हा बटाटा करून घ्यायचा आहे. एकही सालीचा तुकडा किंवा सालीचा थेंब ह्या बटाट्यावर राहायला नको, जेणेकरून तो वाळला की बटाट्याचे जे चिप्स असतात ते काळे दिसायला नको. हे बघा, या पद्धतीने मी सगळा बटाटा अगदी व्यवस्थित साल काढून स्वच्छ करून घेतलेला आहे. आणि आता हा बटाटा आपण एका पाणी घेतलेल्या कढईमध्ये टाकायचा आहे. तर ह्याच पद्धतीने आपण सर्व बटाट्यांची सालं काढायची आहे आणि सगळे बटाटे ह्या पाण्यामध्ये आपण घालून घ्यायचे आहे, जेणेकरून हे बटाटे काळे पडणार नाही आणि अगदी व्यवस्थित स्वच्छ राहतील. हे बघा, आता हे पाण्यामध्ये सगळे बटाट्यांच्या मी साली काढून घेतलेल्या आहेत आणि आता याचे आपण चिप्स करायला घ्यायचे आहे. तर चिप्स करण्यासाठी मी हे चिप्सचं मशीन घेतलेलं आहे आणि एका परातीमध्ये पाणी घेतलं आहे. आणि हे चिप्स करताना परातीत पाणी घ्यायचं आहे किंवा एखाद्या कढईत पाणी घ्यायचं आहे आणि त्यामध्ये हे चिप्स करायचे, जेणेकरून हे चिप्स वरून काळे पडणार नाही आणि अगदी व्यवस्थित पाण्यामध्ये डुबलेले राहतील. हे बघा, आता हे मशीन असं उभं पकडायचं आहे आणि बटाटा पण मी उभा पकडला आहे आणि उभा बटाट्याचे मी चिप्स करते आहे. बटाटा असा उभा पकडल्याने सगळ्या बटाट्याचे चिप्स हे एकसारखे तयार होणार आहे, कारण सगळे बटाट्यांची साईज मी एकाच साईजची निवडलेली आहे आणि उभा बटाटा पकडल्यामुळे मस्त मध्यम आकाराचे एकसारखे चिप्स या ठिकाणी तयार होणार आहे. तुम्हाला जर मोठे चिप्स आवडत असतील तर तुम्ही बटाटा उभा न पकडता आडवा पकडायचा आणि लांबट आणि मोठ्या आकाराचे चिप्स तयार करून घ्यायचे आहेत. हे बघा, आता हे एका बटाट्याचे चिप्स करून झालेले आहेत आणि अगदी छान पातळ असा हा चिप्स तयार झालेला आहे. आणि हे चिप्स आपण पाण्यामध्ये व्यवस्थित असे पसरवून घ्यायचे आहेत आणि मोकळे करायचे आहेत. हे पहा, आपले आता 2 बटाट्यांचे चिप्स करून या ठिकाणी तयार आहेत. आणि चिप्सचं मशीन घेताना अगदी व्यवस्थित निवडायचं आहे, कारण की अगदीच पातळ बटाट्याचे चिप्स घेतले तर ते शिजवताना तुकडे पडतील आणि व्यवस्थित तयार होणार नाही. अगदीच जाड जर घेतले तर ते पटकन वाळणार नाही आणि त्यांचा कलरही खराब होईल.
तर ह्याच पद्धतीने मी सगळे बटाट्याचे चिप्स करून घेतलेले आहेत आणि पाण्यामध्ये ते छान असे भिजत घातलेले आहेत. आता इथून पुढे आपल्याला हे चिप्स व्यवस्थित धुवायचे आहे. हे बघा, हे पाणी आता थोडंसं तुम्हाला गढूळसर दिसत असेल, तर हे चिप्स मी 5 ते 6 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. हे पहा, अगदी छान खालीवर करून आपल्याला हे चिप्स धुवायचे आहेत. चोळून हे चिप्स आपण धुवायचे नाही, जेणेकरून त्यांचे तुकडे पडणार नाही. अगदी हळूवार खालीवर करायचे आणि 5 ते 6 पाण्यामध्ये हे बटाट्याचे चिप्स मी स्वच्छ धुवून घेणार आहे. हे बघा, आता हे बटाट्याचे चिप्स मी 6 पाण्याने धुतले आहेत आणि हे पाणी तुम्ही बघा आधीच्या पाण्यापेक्षा अगदी निथळ आहे. इतकं निथळ पाणी येतं तोवर आपण हे चिप्स स्वच्छ धुवायचे आहेत. आता ह्या चिप्सच्या पाण्यामध्ये आपल्याला थोडीशी तुरटी फिरवून घ्यायची आहे. तुरटीचा खडा या पाण्यामध्ये अजिबात घालायचा नाही. अगदी हळूवार ही तुरटी या पाण्यामध्ये थोडीशी चोळून घ्यायची आहे आणि अशी सगळीकडे फिरवून घ्यायची आहे. तुरटीचं प्रमाण हे अगदी कमी असलं पाहिजे. जास्त जर तुरटीचं प्रमाण आपण घेतलं तर हे जे चिप्स आहेत दिसायला पांढरे तर दिसतील, पण आपण जेव्हा हे तळायला घेऊ तेव्हा हे तेलामध्ये अगदी लाल पडतील. तर चिप्स तेलामध्ये लाल पडण्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण हे तुरटीचं प्रमाण जास्त असणं. त्यामुळे तुरटी अगदीच आपण 2-3 वेळेस पाण्यात फिरवून घ्यायची आहे आणि हे बटाटे आपल्याला रात्रभर पडू द्यायचे आहेत. आता एक रात्रभर झाली आणि सकाळी तुम्ही बघा हे चिप्स या पाण्यामध्ये अगदी ताट झालेले आहेत, फुलून आलेले आहेत. आणि ह्या चिप्सची तुम्ही साईज पाहू शकतात, अगदी जास्त बारीकही नाही आहे आणि अगदी जाडही नाही. ह्या साईजचे, या थिकनेसचे चिप्स आपण तयार केले तर ते पटकन वाळतात आणि जास्त पातळही होत नाही आणि त्यांचे तुकडेही तयार होत नाही. खूप जास्त जाड चिप्स जर असले तर ते पटकन वाळत नाही आणि काळे पडतात. हे पहा, आता हे सगळे चिप्स आपले फुलून आलेले आहेत, ते परत मी 2-3 पाण्याने धुतले आणि निथळून घेतलेले आहेत. तुरटीच्या पाण्यातनं काढल्यानंतर पण ते व्यवस्थित 2-3 पाण्याने धुवायचेत आणि या पद्धतीने निथळून घ्यायचे आहेत. आता एका मोठ्या पातेल्यामध्ये मी 4 लिटर पाणी उकळायला ठेवलेलं होतं. आता ह्या उकळत्या पाण्यामध्ये आपल्याला 4 मोठे चमचे मीठ घालायचं आहे. 4 टेबलस्पून एवढं मीठ या ठिकाणी मी वापरणार आहे. या ठिकाणी जर तुम्ही पाण्याचं प्रमाण कमी केलं तर मिठाचं प्रमाणही कमी करायचं. चिप्स जास्त असतील तर पाण्याचं प्रमाण वाढलं तर 1 लिटर पाण्याला 1 टेबलस्पून पाणी असं प्रमाण या ठिकाणी घ्यायचं आहे. असं प्रमाण घेतल्याने चिप्सला अगदी व्यवस्थित मीठ उतरतं. आता हे पाणी छान उकळलेलं आहे आणि यामध्ये आपण जे चिप्स निथळून घेतलेले आहे ते सगळे घालून घ्यायचे आहेत आणि व्यवस्थित चमच्याने हे चिप्स या पाण्यामध्ये व्यवस्थित ढवळून घ्यायचे आहेत. आता या चिप्सला या पाण्यामध्ये 5 ते 7 मिनटं फुल गॅसवरती उकळवून घ्यायचं आहे. हे चिप्स आपल्याला अगदी स्मॅश होतील इतपत शिजवायचे नाही, अगदी थोडेसे नरम करायचे आहेत आणि ह्या पाण्यातनं आपल्याला काढायचे आहेत. हे बघा, जसे जशी पाण्याला उकळी फुटेल तसं तसं या पाण्यावरती फेस यायला सुरुवात होईल. मध्ये मध्ये आपण हे चिप्स अगदी हळूवार चमच्याने ढवळत राहायचे आहे. खूप जास्त ढवळायचं नाही, नाही तर चिप्सचे तुकडे पडतील. हे बघा, एक 7 मिनटं झालेली आहेत आणि वरती असा फेस यायला सुरुवात झाली आणि खूप चांगल्या वाफा या पाण्याला येत आहेत आणि छान असे आपले चिप्स या पाण्यामध्ये नरम झालेले आहेत. आता हे चिप्स झाले की नाही बघण्यासाठी एका चिप्सला असं नख लावून बघायचं आहे. हे बघा, तर हे नख लावून त्याचं अगदी पटकन तुकडा पडतोय, म्हणजे आपले हे चिप्स झालेले आहेत. आणि गॅस बंद करायचा आहे आणि अशा झाऱ्याने हे चिप्स या पाण्यातनं मेकळे करायचे आहेत.
हे पहा, अगदी मस्त पांढरी शुभ्र आपले हे बटाट्याचे चिप्स तयार झालेले आहेत. आता हे चिप्स मी एका गाळणमध्ये निथळून घेणार आहे. चिप्स व्यवस्थित आपण मशीनवर तयार करून झाल्यानंतर व्यवस्थित धुवायचे आहे. जेवढे चांगले आपण हे चिप्स धुवू तेवढे छान पांढरे शुभ्र हे चिप्स तयार होतात. हे पहा, पाण्यात उकळल्यानंतर हे चिप्स अगदी पारदर्शी तयार होतात. हे पहा, आपल्या हाताची बोटंसुद्धा दिसतात इतपत हे पारदर्शी झालेली आहेत आणि मस्त अशी नरम झालेली आहेत. आता ही चिप्स एक 10 ते 15 मिनटं आपण निथळण्यासाठी ठेवायची, थोडीशी गार होऊ द्यायची आहेत आणि त्यानंतर आपण ही चिप्स एक एक करून अशी प्लास्टिकच्या पेपरवरती वाळवायची आहे. तर टेरेसवरती मी हे चिप्स वाळत घालते आहे. हे बघा, या पद्धतीने ही चिप्स रचायची आहे आणि एक एक करून व्यवस्थित वाळत घालायची आहे. पटकन आपण ही उन्हात जर वाळवली तर यांचा कलर अगदी पांढरा शुभ्र होतो. आपण जर घरात फॅनखाली ही चिप्स वाळवली तर त्याचा कलर असा पिवळट तयार होतो किंवा मग सावलीमध्ये असतील तर ते काळेही पडू शकतात. हे बघा, एक दिवसाच्या उन्हाने अगदी कुरकुरीत आणि कडक ही चिप्स वाळलेली आहे. हे पहा, आपल्या हाताचं बोट दिसतंय, इतकी छान ती वाळली आहे, ट्रान्सपरंट ती झालेली आहे, अगदी पांढरी शुभ्र तयार झालेली आहे, अजिबात ती काळी पडलेली नाही आहे. आता ही चिप्स आपण तळून पाहणार आहोत. अगदी पांढरी शुभ्र लख्ख अशी 1 ते 2 वर्षे टिकणारी आपली चिप्स तयार झालेली आहे. आता एका कढईमध्ये मी तेल गरम करत ठेवलं होतं आणि त्यामध्ये आपण ही चिप्स तळून पाहणार आहोत. हे बघा, थोडीशी चिप्स मी या कढईत घातलेली आहे. अगदी मस्त ही वरती फुलून आली आणि अगदी पांढरी शुभ्र तयार झालेली आहे. हे पहा, तुम्ही पाहू शकतात, अगदी मस्त खमंग आपली ही चिप्स तळून झालेली आहे. त्याच पद्धतीने मी अजून 2-3 बॅचेस चिप्सच्या तळून घेते आहे. हे पहा, चिप्स तळताना पण तेलाचं जे टेम्परेचर आहे ते खूप जास्त ठेवू नका, नाही तर चिप्स तेलात टाकल्या टाकल्या लाल पडतील आणि चिप्स चवीला खराब होतील. हे बघा, असे मध्यम आचेवरती मस्त आपले हे खमंग कुरकुरीत चिप्स आपण तळून घेतलेले आहे. त्याचा कलर तुम्ही बघा, त्याचा टेक्स्चर बघा, आवाजावरनं तुम्हाला कळलंच असेल की ती किती छान कुरकुरीत आपले हे चिप्स तयार झालेले आहेत. हे बघा, मस्त असे खमंग कुरकुरीत आणि खुसखुशीत आपले हे वर्ष 2 वर्ष टिकणारे बटाट्याचे चिप्स तयार झालेले आहेत. तर ही चिप्सची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना हा व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आजच्या व्हिडिओत सांगितलेल्या सर्व टिप्स जर तुम्ही फॉलो केल्या तर चिप्स अगदी पांढरे शुभ्र होतील, अजिबात लाल होणार नाही आणि काळी तर अजिबातच पडणार नाही. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.